घरफोडी गुन्ह्यातील आरोपी काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये गाडीची नंबर प्लेट बदलून बंद घरांची रेकी करण्यासाठी नगर नाका ते ओएसिस चौकाच्या दिशेने जात असल्याची खात्रीलायक बातमी गुप्त बातमीदारामार्फत वाळूज MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे यांना प्राप्त झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाने विशेष तपास पथकाने SS club पुलाखाली सापळा लावून शिताफीने घरफोडी गुन्ह्यातील नमूद आरोपींना ताब्यात घेऊन विनापरवाना बेकायदेशीररित्या बनावटी गावठी कट्टा घरफोडीकरिता लागणारे साहित्य ज्यामध्ये धारदार कट्यार, 2 स्क्रूड्रायव्हर, एक फायटर टेप, एक wire cutter, bogus number plate, mobile व गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक MH 01 BY 5763 सह 10,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घरफोडी गुन्ह्यातील आरोपी काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये गाडीची नंबर प्लेट बदलून बंद घरांची रेकी करण्यासाठी नगर नाका ते ओएसिस चौकाच्या दिशेने जात असल्याची खात्रीलायक बातमी गुप्त बातमीदारामार्फत वाळूज MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे यांना प्राप्त झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाने विशेष तपास पथकाने SS club पुलाखाली सापळा लावून शिताफीने घरफोडी गुन्ह्यातील नमूद आरोपींना ताब्यात घेऊन विनापरवाना बेकायदेशीररित्या बनावटी गावठी कट्टा घरफोडीकरिता लागणारे साहित्य ज्यामध्ये धारदार कट्यार, 2 स्क्रूड्रायव्हर, एक फायटर टेप, एक wire cutter, bogus number plate, mobile व गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक MH 01 BY 5763 सह 10,72,000 रुपयांचा.